आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार बारामती लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारार्थ सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने घरोघरी माहितीपत्रक व पक्षाचे चिन्ह तसेच उमेदवारांची माहिती मोठ्या उत्साहात देण्यात आली. यावेळी सासवड शहरचे अध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, पुरंदर तालुका कार्याध्यक्ष बंडूकाका जगताप, नंदूकाका जगताप, मनोहर तात्या जगताप, महेश किरवे, तुषार जगताप, यशवंत काका जगताप, मनोज ताथवडकर, सागर जगताप, संदीप जगताप, बाळासाहेब सोनवणे, सचिन भोंडे, मनोहर जगताप, विठ्ठल दिवसे, अण्णा खाडे, दत्ता जगताप, सावता हिवरकर, संदीप राऊत, राजेंद्र ताकवले, सौरव वढणे, भूषण मचाले तसेच महाविकास आघाडीचे सर्वच पक्षातील पदाधिकारी यावेळी संपूर्ण सासवड शहर पिंजून काढताना बारामती लोकसभा उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे यांना जास्तीत जास्त मतदान कसे होईल याकडे लक्ष देताना दिसून येत होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.